मंत्रालयात एका व्यक्तीनं जाळीवर उडी घेत आत्महत्येचा प्रयत्न केलाय. पोलिसांनी या व्यक्तीला ताब्यात घेतलं आहे. अरविंद बंगेरा असं या व्यक्तीचं नाव आहे. या व्यक्तीची वडापावची गाडी आहे. या व्यक्तीनं मंत्रालयातील जाळीवर उडी घेतली कारण या व्यक्तीची एक वर्षापूर्वी वडापावची गाडी ही कारवाई करून जप्त करण्यात आली होती. पण वारंवार प्रयत्न करूनही ही गाडी त्याला परत मिळाली नाही. त्यामुळे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी त्याने या जाळीवरती उडी मारून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता. दरम्यान या व्यक्तीला पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. मंत्रालयातील जाळीवर अरविंद बंगेरा नामक व्यक्तीनं उडी मारली. अरविंद बंगेरा हे वडापाव विक्रेते असून ते बोरिवली येथे राहतात. अरविंद बंगेरा यांनी उडी मारल्यानंतर पोलिसांची धावाधाव झाली. बंगेरा यांना मरीन ड्राईव्ह पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या व्यक्तीची अधिक चौकशी सुरू आहे. दरम्यान मंत्रालयातील सुरक्षा जाळीवर आतापर्यंत अनेकांनी उड्या मारल्या आहेत. काही महिन्यांपूर्वी अपर वर्धा प्रकल्पग्रस्तांनी सुरक्षा जाळीवर उड्या मारल्या होत्या. प्रकल्पग्रस्तांच्या समितीमधील 4 जणांनी सुरक्षा जाळीवर उड्या मारल्या होत्या. त्यानंतर पोलिसांनी तातडीने त्यांना ताब्यात घेतलं होतं. काही वर्षांपूर्वी मंत्रालयाच्या 5व्या मजल्यावरून उडी मारून आत्महत्या केली होती. हर्षल रावते असं या तरुणाचं नाव होतं. त्यानंतर गृह विभागातील वरिष्ठ अधिकारी आणि मंत्रालयाच्या सुरक्षा व्यवस्थेच्या जबाबदारीविषयी बैठक झाली. या बैठकीत मंत्रालयाची सुरक्षा आणि आत्महत्यांचे सत्र रोखण्याबाबत निर्णय घेण्यात आला. या बैठकीनंतर पहिल्या मजल्याला समांतर संरक्षक जाळी बसविण्याबाबत निर्णय घेण्यात आला होता.